हॅलो गाईज, हे बघा माझी शाळा. शाळेचे नाव नेताजी प्रशाला मोहोळ. अतिशय सुंदर आणि छान शाळा आहे. आमचा क्रीडा सप्ताह चालू होता. क्रीडा सप्ताह संपल्यानंतर सरांनी कार्यक्रमांचे आयोजन केले. त्यानंतर संगीत खुर्ची सहावी ब आणि अ संगीत खुर्ची चालू होती. संगीत खुर्चीत आम्ही खूप मजा केली, डान्स बी करत होतो. हे बघा मी कसा डान्स करतोय. गाणं थांबले की आम्ही खुर्चीवर बसत होतो. गाणं चालू झाले की आम्ही पळत होतो. दम भरला की आम्ही सावकाश चालत होतो. काय नाही, अगदी मजेशीर आम्ही खेळत होतो आणि खेळायला बी आम्हाला खूप मजा यायची. गाणं बी सर एकच नंबर लावत होते, त्यामुळं आम्हाला काय मजाच येत होती. आणि शाळेत भरपूर मुल मुलं आहेत, मुली बी आहेत. आमच्या शाळेला नक्कीच तुम्ही भेट द्या. शाळेचे नाव आहे नेताजी प्रशाला मोहोळ आणि दुसऱ्या शाळेचे नाव आहे विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ. शाळेला नक्कीच तुम्ही भेट द्या. ही माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना बी सांगा हे ब्लॉग. आणि आमच्या आदरणीय प्रिय उन्हाळे मॅडमने बी आम्हाला खूप सहकार्य केले, आम्हाला खूप प्रोत्साहन दिले, तुमचा नंबर आलाच पाहिजे म्हणून. आम्ही काय, आम्ही तयारच आहो म्हणले. मॅडम म्हणले नंबर पाहिजेलच. आम्ही म्हणला हो मॅडम, आमचाच नंबर येणार, त्यात काय, आमचाच नंबर आला शेवट. हे बघा, हे मी, माझा पुढे माझा बेंच पार्टनर आणि त्याच्या मागं माझा खास जिगरी मित्र माझ्यासोबत असतो शाळेत कंटिन्यू आणि घरी बी येतो तो माझ्या. आणि खेळता खेळता आमचा दम भरला. आम्ही नाचत नाचत मजेत आम्ही मस्त खेळत होतो. आणि शेवट कार्यक्रम संपल्यानंतर सर म्हणले तुमच्यासाठी एक लय महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही म्हणलो काय? तर सर म्हणले एक गाणं लावणार आहे. तर गाणं लावलं, शांताबाई की चलने की आवाज कशी आती, छम छम शांता.